अंगणवाडीसेविकांसाठी खास THR FRS 100% बंद, मानधनवाढ, पेन्शन ग्रॅज्युटी तातडीने लागू करण्याबाबत 29 ऑगस्ट अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका व मदतनीसांची जिल्हा परिषदेवर धडक, सरकारविरोधात दिल्या घोषणा. गोंदिया, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल काम कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी आपल्या विविध मागण्या घेऊन जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा नेत सरकारविरोधात घोषणा दिल्या. पतंगा चौकातून निघालेला या मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहागडेला, राज्य उपाध्यक्ष आयटक विटा पवार, राज्य सचिव शकुंतला फटिंग, जिल्हा अध्यक्ष पौर्णिमा चुटे, जिल्हा सचिव परेश दुर्गवार यांनी केले. मोर्चाचे सभेत रूपांतर झाल्यानंतर जिल्हा परिषदेचे महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात अंगणवाडी सेविका मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्यात यावे, FRSची सक्ती बंद करण्यात यावे, 2024पासून लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे, मोबाईल सिम कार्ड व रिचार्जचे पैसे देण्यात यावे, चांगल्या दर्जाचे THR देण्यात यावे, मातृवंदनेच्या कामासाठी दबाव आणू नये आदी मागण्याचा समावेश निवेदनात होता. आंदोलनात जीवनकला वैद्य, बिरजुला तिडके, राजलक्ष्मी हरिणखेडे, अर्चना मेश्रा, श्यामकला मसराम, कांचन शहारे, अनिता शिवणकर, प्रणिता रंगारी, ज्योती लिहारे, लता बरेकर, अनिता झिंगरे, अंजना ठाकरे, पुष्पा ठाकूर, वीणा गौतम, पुष्पा भगत सह शेकडोच्या संख्येने अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झाल्या होत्या.